Ladka Bhau Yojana प्रशिक्षणार्थी आहे, ते कुठली योजना बंद पडणार नाही आणि त्यासाठी 100% मी पॉझिटिव्ह आहे. काही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला येत्या 2 दिवसात 4 दिवसामध्ये तुम्हाला वेळ घेऊन 100% आम्ही त्यामध्ये मंत्री महोदयाच्या माध्यमातून मार्ग काढतोय. त्यात कुणी देखील काळजी करायची गरज नाही. नाहीतर आम्हाला पुन्हा आंदोलन करायची परिस्थिती निर्माण होऊ नये अशा पद्धतीने असलं काही करायला लागणार नाही. उदय सामंत साहेब बाहेर आहेत, आल्यानंतर जे काही होईल ते त्यांच्या समोरच होईल आणि 100% तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा विषय मार्गस्थ लागेल अशा पद्धतीचं एक चांगलं वाक्य त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे. स्टार्ट टू एंड बोलणं काय झालं ते सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. फक्त औपचारिकता मंत्री महोदय रेकॉर्डिंग दाखवायचं नाही, त्यासाठी मी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. जर कोणाला ऐकत असेल, ऐकण्याची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या गाडीच तिकीट काढावं, मठावरती यावं आणि ऐकावं, काही अडचण नाही. पण लढाई थांबलेली नाही, 100% यश प्राप्त आहे आणि पॉझिटिव्ह आहेत की ते कुठेही नाकारता येणार नाही. ते त्यांनी ज्या अनुषंगाने जे बोललं, ज्या ताकदीने बोललं, त्या ताकदीने 100% नव्हे 1001% ते पॉझिटिव्ह आहेत. काही अडचण नाही. फक्त ते पूरपरिस्थिती संपू द्या, लगेचच आपण मिटिंग घेऊ. तुमचे 36 जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, कुठले असतील, त्या सगळ्यांना बोलवा. आपण मंत्रालयामध्येच माननीय उदय सामंत यांचे PA जे आहेत OSD, त्यांच्या माध्यमातून वेळ देतो आणि 100% आपण त्यांचा पगार आणि मुदतवाढ यासाठी 100% आपण निर्णय घेतोय. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे. कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय बाबा? आता कसं वाटतंय?
पुन्हा भेटते साहेब. सगळ्यांना आनंदाची बातमी सांगतो की मुदतवाढ भेटणार आहे, बाकी काही पगारवाढ भेटणार नाही. पगारवाढ भेटणार नाही, मुदतवाढ भेटणार आहे 100%. कुठलंही आंदोलन करायची आवश्यकता नाही अशा पद्धतीचं त्यांनी बोललेलं आहे. आता तो प्रत्येकाचा प्रत्येकाचा प्रश्न आहे, त्यासाठी 100% प्रत्येकाने प्रत्येकाचा विचार त्यांचा त्यांचा आहे. मी माझ्या पद्धतीने प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याला 100% भेट झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि चर्चामध्ये स्टार्ट टू एंड समाधानकारक झाली, त्यात ते मात्र शंका नाही. जास्त 2 तास 3 तास झाले नाही, चहा पाणी वगैरे पिलो पण माणसंच नसते तर निवांत गप्पा गोष्टी झाल्या असत्या, पण पक्ष प्रवेश होता त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण काही हरकत नाही. आपला मुद्दा पूर्ण त्यांच्या डोक्यात आहे, 100% आहे आणि तो मला करायचा आहे, त्यात काळजी करायची गरज नाही. आता जे होईल त्यासाठी प्रत्येकाने सामोरं जाण्याची तयारी ठेवा. फक्त जेवढं लवकर जमतंय तेवढं लवकर GR काढणं गरजेचं आहे. पण मी आता आजपासून 8 दिवस तुम्हाला भेटणार नाही, कारण 8 दिवस माझा सप्त्याचा कार्यक्रम आहे. सप्ताह बागडे व 29 तारखेला सप्ताह करू आपण, पण आम्ही ते प्रयत्न करून आम्ही सांगून आम्ही चालू केलेली योजना कुठलीही बंद पडणार नाही आणि आहे त्या मुलांना आहे त्या ठिकाणी काम 100% वाढवून देण्यासाठी एकनाथ शिंदे कटिबद्ध आहे. अशा पद्धतीचं बोललेलं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये आहे. आणि जरा नवीन माणूस एक रेकॉर्डिंगला होता, त्यामुळे थोडंफार रेकॉर्डिंग कमी जास्त झालेलं आहे, पण समजून घ्या आता काय अडचण.